सगळी पॅकिंग झालेली आहे, सगळा पसारा पडला होता. आणि हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. मी थोडीशी थोडी म्हणजे एकदम थोडी थोडी साफसफाई करते, रोज थोडी थोडी होईल तेवढी करते, कारण की घर घाण झालेलं बघवतच नाही अजिबात. आता मी तुम्हाला दाखवते मी काय केलं आहे ते. आणि चला, दिवसभरात जे काही होईल ते तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, तर इथे सगळ्या ह्या शोच्या वस्तू ज्या आहेत त्या मी धुवून ठेवलेल्या आहेत. सगळ्या धुवून इथे वाळत ठेवल्यात मी. खूप म्हणजे खूप धूळ माती झालेली होती, तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, अक्षरशः थर साचला आहे. तरी मी जेव्हा ऑपरेशन होऊन घरी आली होती ना, तेव्हा मम्मीने हे पूर्ण साफ केलं होतं, पुसून काढलं होतं. तरीसुद्धा हे बघा कितीही किती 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 धूळ माती येते. सारखं झाडत असते मी सारखं. आणि विंडो पण बंदच ठेवते, विंडो जास्त मी उघडतच नाही. अगदी थोडंसं व्हेंटिलेशनसाठी हवा या पास होण्यासाठी मी थोडीशी उघडी ठेवते बस. हे फक्त पंधरा दिवसात एवढी घाण झाले, हे पंधराच दिवस झाले फक्त. चला आता हे पुसून घेते आणि झाडून वगैरे घेतले थोडं थोडं. जाळ्या तर काय आपण सारखं साफ करतच असतो, झाडू मारताना मी बघतच असते सारख्या. जाळ्या अजिबात घरात होऊन देत नाही, कारण की चांगल्या नसतात जाळ्या घरात झालेल्या, त्यामुळे ते झाडत असते. हे राहिलं होतं तर हे सगळं धुवून ठेवलं आहे. आता हे वाळेल पंख्याखाली, तोपर्यंत ते पुसून घेते. तर लावून घेते. मी पंखा वगैरे पण पूर्ण साफ केला, सगळंच साफ केलं, सगळं पुसून घेतलं. डोअर, टी व्ही, कपाट, पंखा सगळंच म्हटलं आता पुसूया. तर सगळं पुसून झालेलं आहे. लादी पुसली छान, मी फ्रेश झाले आणि आता हे पण चांगलं सुकलंय सगळं, तर लावून घेते.
फायनली झालं. हे राहिले, हे पण मी आज पितांबरीने छान घासलेले आहेत, त्यामुळे चकचकत आहेत, एकदम छान चकचकत आहेत. लावून घे. सगळं आवरून झालेलं आहे. आत्ताच भांडी घासून जिथे निथळत ठेवलीत मी आणि जेवण पण रेडी आहे इथे. हा खाऊचा डबा रिकामा झाला होता, तो घासला, कारण की मला याच्यामध्ये खाऊ भरायचा आहे आणि थोडाफार आम्हाला न्यायचा आहे. कुठे न्यायचा आहे ते सांगते तुम्हाला. तर हे पहिले पूर्ण रिकामं करून घेते सगळं, त्याच्यात भरून ठेवते आणि बघते. थोडासा आम्हाला घेतला आहे, ही बिस्किटं प्रथम आणलीत आणि हा थोडासा फरसाण, चिवडा आणि हे आहे लाडू, वेफर, चिक्की वगैरे ते आहे. आणि थोडंसं इथे घरामध्ये भरून ठेवलं आहे, कारण हे आहे ना नेहमी लागतंच, त्याच्यामुळे मग आता एकदमच आणून ठेवलं. ही आमची पिशवी, हिला बॅगेमध्ये टाकायची आहे. तर आम्ही चाललेलो आहोत देवदर्शनाला. कुठे चाललंय ते तुम्हाला उद्याच्या थंबनेलवरनं कळेल. मी आधी सांगणार नव्हतेच, पण म्हटलं चला आता ठिकाण नाही सांग ठिकाण नाही सांगणार मी तुम्हाला. फक्त आम्ही आता देवदर्शनाला चाललेलो आहोत, प्रथमचे पप्पा आणि मी. प्रथम येणार नाही आहे आणि आम्ही दोघंच चाललेलो आहोत तिकडे, कारण की माझा नवस होता आणि हा नवस खूप वर्षापूर्वीचा आहे, खूप वर्षापूर्वीचा. मला तो पूर्ण करायचा होता. आता मध्यंतरी आमचं चाललं होतं जायचं, पण अचानक मध्ये हे सगळं घडून गेलं, त्यामुळे ते लांबणीवर घेत गे म्हणजे गेलं. नाहीतर मध्ये आता ठरलं होतं आमचं डिसेंबरमध्ये जायचं सगळ्यांनी, कारण की प्रथमला सुट्टी होती त्यावेळेला, तर डिसेंबरमध्ये जायचं ठरलं होतं. पण मग जे माझे नेहमी ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे की मध्ये माझ्यासोबत काय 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 घडून गेलं, त्यामुळे तेव्हा जाता नाही आलं, कॅन्सल केलं. पण म्हटलं नाही आत्ता जायचंच आहे मला, तर मग ती जी तिकीट होती ती कॅन्सल केली होती आणि आत्ता आम्ही परत तिकीटे काढल्या आहेत. तर दोन दिवस, तीन दिवस दोन रात्र असं आम्ही जाणार आहोत. ठिकाण तुम्हाला उद्या थंबनेलवर कळेल कुठे चाललेलो आहोत. प्रथमला पाहायला त्याची आजी येणार आहे, कारण की प्रथमच्या परीक्षा चालू आहेत, शेवटचा पेपर राहिलेला आहे, म्हणून मी तशीच तिकीट बुक केली. शेवटचा पेपर राहिला त्याचा, तो उद्या आहे आणि आज मी त्याचा अभ्यास घेईलच. त्याची आजी त्याला बघायला येणार आहे आज, त्याच्यामुळे तो तिच्यासोबत राहील. तसंही त्याला चल म्हटलं तरी तो येणार नाही, कारण की तो म्हणतो मम्मी नाही, मी नाही, फिरायला असेल तर मग मी येतो. तर मुलांचं असतं ना असं, तर म्हटलं चला आपण नंतर परत आल्यानंतर परत एका ठिकाणी नियोजन केलं आहे फिरायला जायचं. बघू आता कसं कसं होईल. हे तर माझं खूप म्हणजे खूप म्हणतात ना अत्यंत गरजेचं होतं हे करणं, कारण की माझा हा नवस होता खूप वर्षापूर्वीचा, मी बोलली होती तो पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि तो नव नवस काय होता ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. सांगू नये असं म्हणतात, पण आता तो नवस पूर्ण झालेला आहे, म्हणून मग मी नंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. चला आता तयारी करायची आहे, मला बॅग वगैरे पॅक करायची आहे. तर जेवते, आई पण येईल आता, तर जेवते वगैरे सगळं, बाकी सगळं आवरून झालेलं आहे. आणि जेवते वगैरे जरा निवांत बसते आणि मग बॅग पॅक बॅग पॅक करायला घेते. सगळी पॅकिंग झालेली आहे, सगळा पसारा पडला होता आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ करायचं, तर राहून गेला व्हिडिओ करायचा. आमच्या मातोश्री आलेल्या आहेत. ॲक्च्युली ती गावाला जायचं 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 म्हणते आणि ना कॅन्सल होतं रे. बऱ्याच साऱ्या कमेंट होतात, मम्मी गावाला जाणार आहे, मम्मी गावाला जाणार आहे. पण होतं कसं, माझ्यामुळे ना काश्मीरला तिची तिकीट होती, ती माझं ऑपरेशन होतं त्यावेळेला काश्मीरला जायचं सुद्धा तिचं कॅन्सल झालं. आणि माझा हा प्लॅन अचानक ठरल्यामुळे आता हिला गावाला जायचं होतं, मी मागे व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, तर ते सुद्धा बिचारीचं कॅन्सल झालं, कारण की प्रथमला जवळ कोणी नाही आहे म्हणून ती थांबणार आहे. तर म्हटली असो, मी आता तू आल्यानंतरच गावी जाईन. फायनली माझं ठरलं, त्याच्यामुळे मग मी तिला नाही सांगितलं गावी जायला. तर ती आता प्रथम जवळ थांबणार आहे. आणि आमची पॅकिंग झालेली आहे, सकाळची कपडे काढून ठेवलीत. मोस्टली सगळ्या साड्याच घेतलेल्या आहेत मी, व्हिडिओमध्ये दिसत जातील तुम्हाला, कारण की देवदर्शनाला चाललो आहे. ड्रेस तर आपण नेहमी घालतोच, साड्या घालण्याचा योग कधीतरीच येतो, म्हणून मग मी सगळ्या साड्या घेतलेल्या आहेत. आणि बस बाकी चला आता जेवायचं आहे. आईनेच सगळं जेवण केलं, कारण की माझी तयारी चालू होती. तर झाली आहे बऱ्यापैकी सगळी तयारी झाली आहे. पर्समधलं पण सगळं सामान घेतलं आहे, खायचं घेतलं आहे. चला आता उद्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला की आम्ही नक्की कुठे चाललेलो आहोत देवदर्शनाला. चला आता जेवतो. तर आता जेवतो मस्त पटकन झोपी जातो, कारण की सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर बस आहे इथून. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपते. उद्याचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका, आवर्जून पहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा, तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर. चला उद्या पुन्हा भेटूया अशा एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.